Shree swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास एकादशी निमित्त आहे, कारण उद्या आहे जयाएकादशी. उद्या वार आहे शनिवार आणि एकादशी आहे. एकादशी तिथी ही सगळ्यात महत्त्वाची तिथी मानली जाते. भगवान विष्णूंची सेवा आराधना करण्यासाठी ही विशेष तिथी मानली जाते. तर बघा, या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या असतात, कुठली कामं करायची असतात याविषयीचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत. याला तुम्ही उपायही म्हणू शकतात किंवा सेवाही म्हणू शकतात. आता याने काय होणार आहे तर बघा, कुठलीही सेवा म्हटलं तर त्याचा आपल्याला सकारात्मक असंच फळ भेटत असतं. पण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतात, काही पितृदोष असतात. मग अनेक आपण कष्ट करूनही त्याला म्हणावं तसं यश मिळत नाही. कामामध्ये सातत्याने अडथळे निर्माण होतात. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला खास आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष दूर होण्यासाठी छोटासा उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा हेच आपण सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, उपाय जाणून घेण्यापूर्वी उद्या आपल्याला सकाळी काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी टाकून आपल्याला त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काय टाकू शकतो तर बघा, एकादशी म्हटलं तर विष्णूंची तिथी आहे, त्यामुळे आपण हळद टाकू शकतो. शनिवार असल्यामुळे काळे तीळ टाकू शकतो. या व्यतिरिक्त गंगाजल असेल तर ते देखील आपण टाकू शकतो. पंचगव्य असेल तुमच्याकडे तर ते देखील आपण चिमूटभर टाकू शकतात. बघा, अशा प्रकारे जर आपण छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश दररोज जर केला तर निश्चितच त्याने आपला तो तो ग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळते. जी काही आपली नकारात्मकता आहे ती दूर जाण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये यापैकी जे तुम्हाला शक्य होणार आहे ते आवर्जून टाकण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच असते. क्वचित काही ठिकाणी नसेल तर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर त्या स्वामींच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक केला तरीही चालणार आहे. पण बाळकृष्णाची मूर्ती ही 99% घरांमध्ये असतेच असते. आता दोनही मूर्ती असतील तर तुम्ही अर्थात दोनही मूर्तींवर अभिषेक घालू शकतात. पण अभिषेक घालताना आपल्याला शंखाचा वापर करायचा आहे. शंखामध्ये पंचामृत किंवा दूध किंवा पाणी जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल ते घालून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करताना आवर्जून पुरुषसूक्तम म्हणायचं आहे. पुरुषसूक्तम म्हटल्यानंतर एकदा श्रीसूक्तम म्हणायचं आहे, त्यानंतर पवमान सूक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हे 11 वेळेस किंवा 21 वेळेस असं तुम्हाला म्हणायचं आहे. असं करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा, शंखाने अभिषेक घातल्याने काय होतं तर आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मदत मिळते. कारण शंख म्हटलं तर भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. शंखाला लक्ष्मीचा भाऊ असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे अशा प्रकारे आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केला तर निश्चितच त्याचे सकारात्मक बदल आपल्या घरामध्ये दिसून येतात. या व्यतिरिक्त प्रत्येकाच्या घरामध्ये शंख हा असायलाच हवा. दररोज त्या शंखामध्ये पाणी भरून ठेवायचा असतो, तो कधीही रिकामा ठेवायचा नाही.
या व्यतिरिक्त त्या शंखामधलं पाणी जर अधूनमधून आपण आपल्या घरामध्ये शिंपडलं तर त्याने देखील घरातली नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे सकाळी अभिषेक करताना शंखाचा हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्यानंतर बघा, सेवा म्हणायला गेलं तर भगवान विष्णूंच्या भरपूर प्रकारच्या सेवा आहे, पण त्यामध्ये जर तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुम्ही एकदा विष्णू सहस्रनाम वाचू शकतात आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. हे करून झाल्यानंतर दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळणार आहे, जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तुम्हाला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. ते झाड कुठलं तर पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाचं जे काही महत्त्व आहे ते तुम्ही गुरुचरित्रामध्ये वाचलं असेल. पिंपळामध्ये सगळ्या देवदेवतेंचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. पिंपळाला देखील भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीने आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी तुझं दर्शन घेईल त्याच्या अनेक पापांपासून मुक्तता मिळण्यासाठी त्याला मदत मिळेल, त्याचे वास्तुदोष पितृदोष दूर होण्यासाठी देखील मदत मिळेल. त्यामुळे उद्या शनिवार आहे, त्यातली त्यात एकादशी आहे आणि ह्या दोनही गोष्टी एकत्र आल्यामुळे आपल्याला उद्या पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचं म्हणजे काय, तर पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा, तिथे प्रदक्षिणा घालायच्या, पण तिकडे जाण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी सोबत घेऊन जायच्या आहे. तर त्या काय घेऊन जायच्या, तर बघा, तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील तर तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाताना दूध मिश्रित पाणी आणि त्यामध्ये थोडासा गूळ अशा प्रकारे गोड दूध पाणी आपल्याला घेऊन जायचं आहे आणि ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुम्ही तुपाचा दिवा देखील त्या ठिकाणी प्रज्वलित करू शकतात. तिथे बसून तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकतात. तिथे बसून एवढी सेवा करणं शक्य होणार नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत म्हणत तुम्ही 11 प्रदक्षिणा त्या झाडाला घालू शकतात. आता तुमचा पितृदोष असेल तर तुम्ही काय करू शकतात, तर बघा, पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी शनिवारच्या दिवशी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा बनवायचा आहे. कणकेच्या पिठाचा तुम्ही दिवा घ्यायचा, त्या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आणि अशा प्रकारचा जो दिवा आहे तो तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा. त्या ठिकाणी पित्रांना शांती मिळावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. त्या ठिकाणी बसून तुम्हाला पितृसूक्त म्हणणं शक्य असेल तर ते देखील तुम्ही त्या ठिकाणी बसून म्हणू शकतात किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप केली, 11 वेळेस हा मंत्र म्हटलात तर निश्चितच आपला पितृदोष दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. या व्यतिरिक्त पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा आपल्याला घालायच्याच आहे. त्यासोबतच पिंपळाचं झाड म्हटलं तर माता लक्ष्मीचा देखील पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो. त्यामुळे आर्थिक समस्या सुटण्यासाठी पिंपळाच्या झाडाची आपण जर विशेष पूजा केली तर त्याने देखील आपल्याला योग्य ते फळ प्राप्त होतं. आता लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावताना त्याची जी वात असणार आहे ती तुम्हाला लाल रंगाची घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी.
अर्थात आपल्याला काम करणं गरजेचं आहे, कष्ट जे काही आहे, व्यवसाय, नोकरी जे काही आहे ते प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे, पण त्याला योग्य ते फळ मिळण्यासाठी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आणि मनोभावे पिंपळाच्या झाडाचं स्मरण करून किंवा पिंपळाच्या झाडाजवळ प्रदक्षिणा घालून जर आपण अशा प्रकारे प्रार्थना केली, नमस्कार केला तर निश्चितच आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, उद्या पिंपळाच्या झाडाला आवर्जून स्पर्श करा. या ठिकाणी असा कुठलाही नियम नाही की पुरुषांनीच करावं, महिलांनीच करावं. बघा, आपल्या कुटुंबासाठी घरातील कुठल्याही एका व्यक्तीने केलं तरीही चालतं, पण दोघं पती पत्नी मिळून जर ह्या सेवा केल्या, हे उपाय केले तर निश्चितच त्याचं द्विगुणित असं फळ प्राप्त होत असतं. पण काही ठिकाणी शक्य होत नाही, त्यामुळे कोणीही एकाने केलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे ही सेवा तुम्ही नक्कीच करा. या व्यतिरिक्त आपल्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एकमाळ जप केली तर त्याने देखील मुलाबाळांच्या प्रगतीसाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यांच्यावरही देवदेवतेंचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाखाली बसून तुम्ही शनी चालीसा म्हणू शकतात, हनुमान चालीसा म्हणू शकतात. बघा, पिंपळाचं झाड म्हटलं तर खूप असं महत्त्व आहे. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे वृक्ष असतात, जसं की औदुंबर आहे, पिंपळ आहे, वड आहे. या प्रत्येक झाडाचं वेगळं वेगळं असं महत्त्व आहे धार्मिकदृष्ट्या देखील आणि आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर त्याने देखील त्याचे आपल्याला फायदेच मिळत असतात. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आणि आपल्या हिंदू संस्कृतीला जपण्यासाठी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या आणि मुख्य म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर विश्वासाने केल्या तर 100% आपल्याला त्यामध्ये सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. तर स्वामी भक्त हो, हे जे काही उपाय तुम्हाला सांगितले आहे, ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहे त्यामध्ये काहीही नियम पाळण्याची गरज नाही. फक्त एक नियम असा की जेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ प्रदक्षिणा मारता तेव्हा इतरांशी न बोलता आपल्याला फक्त नामजप करायचा आहे, देवाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करायचा आहे, तेव्हाच आपल्याला त्या ज्या काही सेवा आहे त्या फळ देत असतात. त्यासोबतच जे काही तुम्ही करणार आहात ते विश्वासाने करा, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये विश्वास हा खूप महत्त्वाचा मानला जातो. जिथे विश्वास असतो तिथेच प्रचिती येत असते, त्यामुळे विश्वास ठेवा आणि मुख्य म्हणजे सातत्य ठेवा. जसं की दर महिन्याला दोनदा एकादशी येत असते, प्रत्येक एकादशीला जर तुम्ही या छोट्या छोट्या सेवांचा तुमच्या जीवनामध्ये अवलंब केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा सकारात्मक असा अनुभव लवकरात लवकर प्राप्त होईल. या व्यतिरिक्त ज्या काही सेवा असतात त्या तर आपल्याला करायच्याच आहे. मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं सारखं नामस्मरण जरी आपण केलं तरीही आपली ती हाक भगवंतापर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही कमेंट करून तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.